हाय, हॅलो, नमस्कार. अमित भानुशाली म्हणजेच तुमचा आवडता अर्जुन सुभेदार आणि ही आहे माझी रिअल बायको, not real बायको, श्रद्धा भानुशाली.
नमस्कार सगळ्यांना. आज आमच्याकडे अ, गणपती बाप्पा यांचं आगमन झालं आहे, त्यामुळे सर्वात पहिले तुम्हाला सर्वांना अ, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी गणेशोत्सव तुम्हा सर्वांनाच. स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव आताच होऊन गेला, तिथे तुम्ही पाहिलं असेल आम्हाला प्रत्येक कलाकारांना एक वेगवेगळ्या रूपात, मला स्पेशली एका वेगळ्या रूपात, राक्षसाच्या रूपात. सो गणेश गणेश जे आले आहेत तो एकच असतं की जे काही राक्षस आहेत आपल्या मनात असू दे किंवा आपल्या आजूबाजूंना असू दे, वाईट सवयी असू दे, त्या त्या सगळ्या दूर व्हाव्या, हीच प्रार्थना आहे.
अ, अ, अमित आणि श्रद्धा, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये आणि तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अ, गणपती सेटवरती सुद्धा आहे आणि घरी सुद्धा आहे. किती तारांबळ उडते आणि यावेळेला श्रद्धाला काही हेल्प केलेली आहे का अमितने, काय सांगशील?
यावेळेस ना आम्हाला दोघांची तारंबळ उडाली होती, कारण ही ही होती उदयपूरला हिच्या ऑफिस मीटिंगसाठी, ऑफिस इव्हेंटसाठी सगळंच, आणि माझं शूट लागलं होतं कंटिन्यू.
हो,
सो आम्हा दोघांची खूप धावपळ होती. पण जेव्हा बाप्पा येतात घरी तेव्हा बाप्पा करून घेतात सगळं, तेव्हा जास्त मेहनत करावी लागत नाही.
ती उत्सुकताच वेगळी असते खरं सांगायचं तर.
हो,
आणि अ, तारंबळ उडण्यापेक्षा अ, त्यांची येण्याची इच्छा इतकी तीव्र असते की असं वाटतं कधी ते एकटा येत आणि त्या त्यांच्या तयारीसाठी काहीही करायला तयार होतो. अगदी रात्री बारा साडेबारा वाजता सजावट करायची, डेकोरेशन करायचं, त्यावेळेला झोप येत नाही. अगदी आमच्या मुलाला पण झोप येत नाही, पण सकाळी शाळेत त्याला जायचं किंवा आम्हाला ऑफिसला जायचं तर आम्हाला रात्री झोप येते.
सो भानुशालींच्या घरचं पंचवीस वर्ष पूर्ण झाले, हा आता सव्वीसावं वर्ष आहे. सो मागच्या वेळेला आपण भेटलो होतो, गणपती तुमच्याकडे बालगणेशाचा होता, यावेळी मूर्ती वेगळी आहे, काय सांगाल त्याबद्दल? आणि हा वर्ष आता नवीन घरात तुम्ही बाप्पाला आणलेला आहे, सो त्याबद्दलही काय सांगाल?
अ, मूर्तीबद्दल सांगायला गेलं तर अ, यावेळेला संगीत विश्व या दृष्टीने ही मूर्ती आणली आहे. अ, उद्देश हा होता की आमच्या मुलाने म्हणजे रिधानने संगीत विश्वामध्ये आता पाऊल ठेवलेलं आहे, तोही संगीत शिकायला सुरुवात केलेली आहे शाळेत त्याने, आणि त्याला स्वतःला खूप आवड सुद्धा आहे याविषयी. मलाही आवड आहे, यालाही आवड आहे. पण आमच्याकडे असं आहे की जेव्हा माझी आई होती तेव्हा ती स्वतः अ, विशारद अ, होती अ, संगीताच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे कुठेतरी ते जीन्समध्ये आलं आहे. आणि अ, रिधानला प्रचंड म्हणजे प्रचंड आवड आहे संगीताची, आणि अ, त्याला तुम्ही अगदी सारेगम वगैरे पण म्हणायला सांगितलं, खूप सुंदर गातो तो. आणि जेव्हा आम्ही मूर्ती सिलेक्ट करायला गेलो होतो त्यावेळेला अ, मी आणि अमितने असं ठरवलं होतं की यावेळेला आपण फक्त मागे उभं राहून बघायचं की रिधान काय करतोय, कारण की आता त्याचं जाणतं वय, त्याला कळायला लागलेलं आहे आता. आणि जेव्हा तिकडे गेलो तर हा सर्वात पहिले याच मूर्तीकडे गेला होता. त्याच्या दृष्टीने वीणा होती, पण त्याच्या दृष्टीने वीणा म्हणजे गिटार. त्याला असं वाटलं ही गिटार आहे. मग तो म्हणाला की मम्मा बाप्पा गिटारवाली मूर्ती हवी आहे मला. आणि आम्ही त्याच वेळेला डन केलं की यावेळेला त्याच्या आवडीने आपण अ, मूर्ती घेऊया. त्या अनुषंगाने आम्ही यावेळेला आणली. आणि संगीत कुठेतरी मला असं वाटतं की अ, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ते कुठेतरी आपल्याला स्थिरता देते. तुम्ही स्ट्रेस असता, टेन्शन्समध्ये असतात, काही जणांसाठी हॉबी पॅशन असते, काही जणांसाठी ते करिअर म्हणून असतं. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. पण मला स्वतःला असं वाटतं की कधीही माझा स्वतःचा असा अनुभव आहे किंवा ह्याचा पण असं आहे की हा फ्लूट वाजवतो खूप सुंदर. कधी आम्हाला दोघांना असं खूप डाऊन वाटत असेल, असं खूप स्ट्रेस्ड आउट वाटत असेल, एकमेकांना आपण आधार देतोच, पण कुठेतरी आपली एक हॉबी असते, एक पॅशन असते आणि ती माझ्यासाठी संगीत आणि ह्याच्यासाठी फ्लूट वादक. त्यामुळे ही दोन गोष्टी अशी ना की आम्हाला कुठेतरी खूप कामनेस मिळतो. आणि रिधानच्या बाबतीत तसंच आहे, त्याच्यासाठी एक मेडिटेशन आहे ते एक, आणि त्याला खूप सुंदर वाटतं. ते जसं तो संगीत शिकायला लागतो, सरगम म्हणायला सुरुवात करतो, तो खूप शांत होतो आणि तो शांततेने एका बाजूला एके ठिकाणी बसतो. नाहीतर रिधान असं बसत नाही एके ठिकाणी, पण जेव्हा संगीत हा विषय येतो त्याला तो एके ठिकाणी स्वस्थ बसून व्यवस्थित करतो.
बरं अमित, आता श्रद्धाने सांगितलं रिधानबद्दल, अ, दोघेही तुम्ही बिझी असता कामामध्ये. सो आईने बाळाला चांगलं ओळखलेलंच आहे. तू किती त्याला टाइम देत असतो आणि तू कसं त्याला समजून घेत असतोस?
मला शूटिंगमधनं जितका वेळ भेटतो मी तो सगळा वेळ रिधानला देतो. मला मला आठवतं त्याप्रमाणे जेव्हापासून रिधान आलाय आयुष्यात तेव्हापासून मी मला सुट्टी असेल काही असो, माझा फ्रेंड सर्कल एवढा कमी झालाय, नाहीसाच झालाय तो. कारण त्यांना माहिती आहे की अमितला बोलव तरी अमित येणार नाही. कारण जेमतेम एक दोन दिवस सुट्टी मिळते मला तेव्हा माझं असं असतं की यार मित्रांसोबत बरीच वर्ष मी होतो, सो ते मला समजून घेतील. मी असं त्यांना ग्रांटेड धरलं नाहीये, पण ते मला समजून घेतील आता की आता कारण रिधान लहान आहे, मला माहिती आहे की वयाच्या सातव्या वर्षी किंवा आठव्या वर्षापर्यंतच तो फक्त आई बाबा आई बाबा असं करेल. एकदा की त्याचा फ्रेंड सर्कल निर्माण झाला, त्याने स्वतःचा फ्रेंड सर्कल बनवलं एक, की मग की बाबा मी जाऊन येतो, अरे थांब ना बोलत, बाबा मी जाऊन येतो. आणि हे फक्त त्याच्या त्याच्या बाबतीत नाहीये. आज आपण मोठे झालो आहोत, तुम्ही स्वतःला पण बघाल तर तुम्ही स्वतःच बघा की तुम्ही किती तुमच्या आईवडिलांच्या मागे मागे पुढे फिरता आणि तुम्ही किती बाहेर राहता. सो माझ्या हातात तेच काही वर्ष आहेत, जेव्हा माझा मुलगा माझ्या माझ्याकडे येणार स्वतःहूनच, बाबा मला वेळ दे, तो वेळ मला त्यालाच द्यायचा आहे. सो कसंही करून तो वेळ काढतो आणि तो वेळ फक्त आणि फक्त रिधानचा असतो.
ओके श्रद्धा, यावेळी अ, अमित किती एक्सायटेड होता मूर्ती घरी आणण्यासाठी? कारण मागच्या वेळी पण आपण इंटरव्ह्यू केले होते, त्याच्यामध्ये अ, म, अ, दोघांनाही टाइमच नसतोच तसंही बघायला गेलं तर. सो तो किती आतुर होता, अ, तुझ्यापर्यंत त्याने सांगितलंच असेल की यावेळी कसं करायचंय, काय करायचंय, काय प्लॅनिंग त्याची चालू होती?
यावेळी विशेष म्हणजे असं आहे की या घरी म्हणजे नवीन घरी आल्यामुळे एक्साइटमेंट खूप जास्त होती. आणि खरं सांगायचं तर दरवर्षी आम्ही जेव्हा डेकोरेशनचा विचार करतो ना, आमच्या डिस्कशनमध्ये एकच असतं की श्रद्धा डेकोरेशन छोटं ठेवूया, जरा लोकांना वावरण्यासाठी जागा असू दे. या वेळेला फॉर अ चेंज आमच्या ह्याच्यामध्ये असं डोक्यामध्ये की असा विचारच नाही की अरे डेकोरेशनसाठी एवढाच साईजचा बघायचा टेबल, की डेकोरेशन एवढ्याच साईजचा करायचं, असं काही नाही. जे मनाला वाटत असेल ना ते खूप मोकळेपणाने आणि जास्त रिस्ट्रिक्शन्स न ठेवता, खूप जास्त म्हणजे माझ्यापेक्षा ॲक्च्युली सर्वात जास्त एक्सायटेड यावेळेला हाच होता ॲक्च्युली. ह्याचं असं होतं की श्रद्धा आपण सिम्पल ठेवूया, गणपती बाप्पाकडे जास्त लक्ष असायला पाहिजे. डेकोरेशनमुळे गणपती बाप्पा झाकता कामा नये, एवढी फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही जर ॲक्च्युली आमच्या डेकोरेशन त्याच्यामध्ये बघाल, आम्ही जास्त फोकस लाईट्स ठेवले नाही आहेत. ह्याचं असं म्हणणं आहे की आपल्या डोळ्यावरती जेव्हा खूप लख्ख प्रकाश येतो तेव्हा आपल्या डोळ्यांना त्रास होतो, मग गणपती बाप्पांच्या डोळ्यांना सुद्धा त्रास होऊ शकतो. मग एवढा लख्ख प्रकाश गणपती बाप्पाच्या डोळ्यांवरती कशाला, म्हणून यावेळेला आम्ही असे फोकस लाईट्स वगैरे ॲक्च्युली ठेवले नाही.
सोबत, कारण जेव्हा आपण मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करतो म्हणजे त्या मूर्तीमध्ये प्राण आले.
त्यांनी ॲक्च्युली काढलं सुद्धा होतं पहिले आणि त्याच्यानंतर मग त्याने काढून ठेवलं. त्याने सांगितलं नको श्रद्धा, करतो आपण दरवर्षी, पण या वर्षीपासून नको, त्रास नको गणपती बाप्पाला.
जर मूर्तीमध्ये प्राण आले तर त्या मूर्तीमध्ये जीव आलाय, तर त्यांना पण त्रास होणारच आहे. सो ऑब्व्हियस आहे. माझं हे मानणं आहे की ते बाप्पांच्या आजूबाजूला लाऊड म्युझिक आणि ते जगमगी जगमगी लाईट्स, तुम्ही पाच मिनिटं बसा त्या जगमगी लाईटच्या समोर, तुमचं डोकं दुखेल. मग तुम्ही हे असं कसं करू शकता? मग तुम्हाला छान, तुम्हाला वा- असं वेगळी नाही बाप्पाची मूर्ती छान दिसली पाहिजे, लाईट चांगला आला पाहिजे, ठेवा लाईट्स, म्हणजे सोबर लाईट ठेवा, म्हणजे हार्श लाईट तुम्ही टाकू नका, असं माझं मत आहे. इतरांचं मत वेगळं असेल तर त्याबद्दल मी काही टीका करणार नाही, त्याबद्दल काही बोलणार नाही मी त्यांना. प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाचं अं, काय म्हणतो आपण अं, विचार पद्धत वेगळी असते.
विचार करण्याची पद्धत थोडी वेगळी असते, पण.
हा माझा विचार आहे.
नक्कीच. अ, गणपती आले की पॉझिटिव्ह एनर्जी येतेच आपल्या अ, अवतीभोवती तर असतेच आणि सगळे फ्रेंड्स वगैरे सगळे भेटतच असतात. पण आज जर अ, सगळ्यात जास्त कोणाला मिस करत असाल किंवा कोण असं वाटतंय की घरी यावं या गणपतीला, आपल्यासोबत हसून खेळून राहावं, तर कोण असेल?
<laughs> माझ्या सासूबाई. खरंच आमचा जेव्हा प्रवास सुरू झाला तेव्हा त्या होत्या ज्यांनी खूप सपोर्ट केलं होतं. आणि अं, दोन व्यक्ती मी म्हणेन इथे. दुसरा व्यक्ती माझी आजी, नानी, आईची आई. या दोन्ही व्यक्ती अशा आहेत ना की ज्यांनी आम्हाला खूप डाऊनफॉलमध्ये पाहिलं आहे. आणि त्या दोघांची खूप इच्छा होती की तुम्ही कधी सेटल व्हा आयुष्यात, छान व्हा, आम्हाला बघायचं आहे. आज पोचलो पण आज तिथे कमतरता आहे, पण त्या जिथे कुठे आहेत I am very sure की त्यांचे आशीर्वाद आहेतच आणि त्यामुळेच इथपर्यंत पोहोचलो आहोत, नाहीतर हे शक्य नव्हतं. वेट,
नक्कीच.
आणि हेच आशीर्वाद आहेत आमच्याकडे. हे बघा, हा आला दुसरा एक. <clears throat>
<laughs> ऍक्च्युली खरं म्हणजे अमितने एकदम मनातच म्हटलं, जेव्हा तो ऍक्च्युली विचार करत होता, मी माझ्या मनात विचार करत होते की मी कोणाला मिस करते. आणि हो, आईची कमतरता ही कायमच असते,
आणि अशी कमतरता आहे जी कधी कोणी भरून काढू शकत नाही.
ती सोबत कायमच असते. आमचा काल पण विषय झाला, मी याला म्हटलं अरे आई हवी होती हे सगळं बघायला, कारण की आई जी असते ना ती तुम्हाला घडवते प्रत्येक गोष्टीसाठी. तुमच्या खडतर काळामध्ये सुद्धा सर्वात पहिले खंबीरपणे तीच उभी असते. आणि आमच्या लग्नानंतरचं आयुष्य तिने नक्कीच बघितलेलं होतं. ती एक व्यक्ती अशी होती की जेव्हा माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेला घरी आली होती आणि त्यावेळेला कोविडची वेळ होती आणि मला कोविड झाला होता, हा कोल्हापूरमध्ये अडकलेला होता, आई गुजरातमध्ये अडकल्या होत्या आणि मी नेमकी प्रेग्नंट होते आणि तिसरा महिना चालू होता. आईने पुढचा मागचा काही विचार न करता ते थेट माझ्याकडे आले की कोणाला रागवते.
तुम्ही आता अ, जर आ- यावेळी देवाकडे काय जर मागायचं झालं तर काय मागाल तुम्ही? कुठली अशी विश जी अ, बाप्पा यावर्षी कंप्लीट करेल?
बाप्पाने एकच म्हणेल की सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, सुरुवात माझ्यापासून. <laughs> गमती जमती झाल्या. काय मागशील तू?
बाप्पाकडून इच्छा अशी नाही, कारण की मला स्वतःला असं वाटतं की आपण जेव्हा हात जोडतो देवाला, बाप्पाला सगळं माहिती असतं, त्याचं लक्ष असतं आपल्याकडे. पण एवढं नक्की मी सांगेन बाप्पाला की एवढी आमच्याकडे ताकद दे की आम्ही अजून मेहनत करून पुढे जाऊ शकू आणि आमच्याकडे असंच लक्ष दे. आणि आमच्या आमच्या बरोबर सुद्धा बाहेर जगामध्ये भरपूर गोष्टी घडतायत, त्या गोष्टींकडे पण लक्ष दे. कोणावरती अन्याय होऊन देऊ नकोस. आम्ही मुली किंवा मुलं बाहेर पडताना एक सेफ्टी वाटायला पाहिजे आम्हाला, त्यासाठी तू लक्ष दे. सगळे अन्याय होण्या होण्यापासून तूच थांबव, एवढीच इच्छा आहे.
कबीरचा एक दोहा मला आठवतोय. संत कबीर म्हणायचे, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलया कोय, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलया कोय, जो मन खोजा आपना मुझसे बुरा न कोय. जर आज प्रत्येकाने स्वतःचं मन स्वतःच्या आतमध्ये दृष्टी केली आणि पाहिलं की माझ्यात काय वाईट आहे आणि ते सुधारण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी खूप होईल. हे बघा, गणपती बाप्पा स्वतःहून इथे येऊन करणार असं नाही, पण ते निमित्त कोणाला तरी बनवतील, तर ते निमित्त तुम्हीच आहात. तुम्ही फक्त स्वतःचं मन आणि स्वतः तुम्ही काय वाईट करत नाही आहात हे बघा, बाकी जग आपोआप सुधरून जाईल.
नक्कीच आम्हाला कळलंय की अमितला यावेळी अ, श्रद्धाकडून काहीतरी गिफ्ट मिळणार आहे.
हो,
अमितला यावेळी यावेळी श्रद्धाकडून गिफ्ट मिळणार आहे.
ही मला गिफ्ट देणार आहे आज. काय गिफ्ट आहे?
मी काय गिफ्ट देणार आहे?
तिची साथ आहे तीच खूप मोठी गोष्ट.
नाही नाही, एक मिनिट, तो बरोबर म्हणतो ऍक्च्युली.
काय मी बघत आहे
गिफ्ट नाही नाही मिली भगत नाही आहे, काही मिली भगत नाही आहे. गिफ्ट म्हणजे सर्वात एक गोष्ट मला त्याला आठवण करून द्यायची आहे. आपण गेल्या वर्षी गणपती बाप्पाकडे काहीतरी इच्छा व्यक्त केली होती,
कुठली?
आठव?
तर पप्पांना माहित असेल ना, आपण इच्छा केली
तुला माहिती असेल ना, इच्छा केली होती व्यक्त, ती बाप्पाने पूर्ण केली आपली.
कुठली कुठली बरेच इच्छा पूर्ण, सगळ्याच इच्छा पूर्ण केली बाप्पांनी
आपण खूप मोठी इच्छा ठेवली होती घराची आणि ती इच्छा पूर्ण केली आहे.
घराची.
त्यामुळे त्यासाठी thank you बोलण्याची ही संधी सोडायची नाही आपल्याला. आणि इवन प्रेक्षकांचा आशीर्वाद होता, कारण की जेव्हा आम्ही इच्छा व्यक्त केला होता तेव्हा कॉमेंट सेक्शनवरती भरपूर लोकांचे विशेस आणि प्लस आम्हाला इंस्टाग्रामवरती भरपूर लोकांचे मेसेजेस आले होते खरं म्हणजे.
मला
त्यामुळे त्या सर्व प्रेक्षकांना गणपती बाप्पाचे तर आम्ही आभार मानलेलेच आहेत, रोजच मानतोय, पण सर्व प्रेक्षकांना ज्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि खूप सारे आशीर्वाद दिले, त्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या की आमची खूप मोठी इच्छा पूर्ण झाली. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you.
thank you thank you so much खरंच.
नक्कीच बाप्पा असं पाठीशी उभा राहणार आहे आणि अ, सदैव तुमच्या मागे असेलच, तुमच्या इच्छा पूर्ण करतच राहील. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you thank you thank you so much.
Thank you.